नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता मोर्चा अनधिकृत आरसीसी इमारतीच्या बांधकामांकडे. तब्बल पाच वर्षांनी केला एम आर टी पी नुसार गुन्हा दाखल. अटाळीत अनधिकृत आरसीसीएस इमारत बांधकाम प्रकरणी अप्रभाग सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी केला एम आर टी पी नुसार गुन्हा दाखल. सन दोन हजार वीस ला दिली होती तत्कालीन अधिकाऱ्यांनी नोटीस, तर दोन हजार पंचवीस साली गुन्हा दाखल. कल्याण डोंबिवली महापालिकेचे नवनियुक्त सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अनधिकृत चाळींच्या बांधकामांवर चांगलाच हल्लाबोल करत सद्यस्थितीमध्ये उभ्या असलेल्या शेकडो भुईसपाट करण्याचा सपाटा लावला. त्यातच त्यांनी आता अप्रभागात सुरू असलेल्या अनधिकृत आरसीसी इमारतींकडे मोर्चा वळवला असून लवकरच त्याही भुईसपाट करण्याचा त्यांचा मानस असून त्याबाबतची पावलं त्यांनी उचलण्याचं सुरू केलं असून अटाळीतील एका बांधकामावर एम आर टी पी नुसार गुन्हा दाखल केला असून अन्य एक जणाला चारशे अठ्ठ्याहत्तर अन्वये नोटीस देण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मौजे अटाळी येथील सर्वे नंबर एक हिस्सा नंबर एक क्षेत्रापैकी दहा आर आठ प्रति या भूखंडावर बांधकामधारक भगवान दत्तू पाटील आणि जमीन मालक देवराम दत्तू पाटील व विकासक विद्याधर आत्माराम आयरे आरसीसी इमारतीचे बांधकाम केले असल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानं संबंधित बांधकामधारकांना सदर बांधकामाची अधिकृतता सिद्ध करणारे कागदपत्र संबंधित तत्कालीन प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाचे कलम दोनशे साठ, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम बावन्न त्रेपन्न अन्वये दिनांक सतरा सहा दोन हजार वीस रोजी नोटीस बजावून सुनावणी ठेवण्यात आली होती. परंतु सादर सुनावणीस उक्त बांधकामधारक उपस्थित राहिले नाहीत. तसेच सदरील बांधकामांची अधिकृतता सिद्ध करणारी कोणतीही दस्तऐवज सादर केलेली नव्हती. परिणामी तत्कालीन प्रभाग क्षेत्र अधिकारी सुधीर मोकल यांनी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम दोनशे साठ दोन आणि चारशे अठ्ठ्याहत्तर अन्वये दिनांक दोन तीन दोन हजार एकवीस रोजी बांधकाम अनधिकृत घोषित केली होती. तसेच जमीन मालक, विकासक आणि एकूण बारा रूम मालक भाडेकरूंना महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम दोनशे अडुसष्ट एक अ अन्वये दिनांक नऊ दहा दोन हजार चोवीस रोजी तीस दिवसांच्या आतमध्ये आपण राहत असलेली सदनिका रिकामी करून देण्यात यावी याबाबत नोटीस देण्यात आली होती. मात्र संबंधित बांधकामधारक भगवान दत्तू पाटील आणि देवराम दत्तू पाटील जमीन मालक तसेच विकासक विद्याधर आत्माराम आयरे यांनी मौजे अटाळी येथे अनधिकृत बांधकाम केलं असल्यानं त्यांच्या विरोधात महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचे कलम बावन्न तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाचे कलम दोनशे साठ, दोनशे सदुसष्ट एक चे नोटिशीचे अनुपालन करण्यास कसुरी केली म्हणून कलम तीनशे सत्त्याण्णव अनुसार एम आर टी पी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.